Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
कस्टमरच मागत नाही, कस्टमर कोण बघतो त्याच्याकडे तो इलेक्ट्रॉनिक काटा असतो.
ते काय करा, एमटी टाक्या इथं लावून ठेवा, सगळ्या एकत्र करा. हे टाक्या पूर्ण भरलेल्या आहेत, 10 टाक्या सील आहेत ना. 4 आणि 4 8 आणि 2 10. ते एमटी किती आहेत एकत्र करा. हे तर अशी अशी लाईन लावा.
हे थोडेसे
हां, एमटी टाक्या किती आहेत पूर्ण? 11 आहेत का? एमटी 11 आहेत, त्याच्यामध्ये एक अर्धवट भरलेली आहे आणि बाकीचे जे आहेत ते सील आहेत ते 10 आहेत पूर्ण, 10 सील. पण त्याची मशीन आणि हे कुठे आहे मशीन?
ये आधा इधर
ते काटा घ्या.
सेकंड मोबाईल मध्ये सर आणायची.
सर, ये आधा इधर ली, ये इधर का लिए.
खाली आहे.
साईड में रखो. ही अर्धवट भरलेली आहे एका त्याच्यामध्ये.
खाली
4 4 8 आणि 2 10 आणि एक 11 अशी एक अर्धवट आणि हे बाकीचे जे आहेत 10 आहेत ते रिकामे आहेत, 10 सील बंद आहेत.
तर ते अर्धा आहे ते
हा, ते राहू द्या ना. एक ते काटा वगैरे कुठं आहे त्याचा? काटा या ठिकाणी सापडलेला ठेवा इथे काटा आणि ते त्याची मशीन.
सेकंड मोबाईल मध्ये
या शेडमध्ये ऑटो वगैरे वाहनामध्ये गॅस भरून विक्री करत होता आरोपी.
मशीन आणू लागा ना पटकन.
मशीन घ्या आणि ते घ्या.
मशीन घ्या पटकन.
अजून एक आणा पटकन. आलो आलो, एक मिनिट, एक फोन आलो. अजून एक आहे, घेऊन आलो.
हे काय काटा आहे का त्याचा? काट्याने वजन करून ते विक्री करायचे. दुसरा
आणताय.
चला या की. अहो या तुम्ही या.
अरे इकडे या.
अहो इकडे या, ते आणा ना इकडे.
काय डोकं आहे का त्याला? ही मशीनने ते हे करायचं, शिफ्टिंग करायचे ना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.